नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर मी डायरेक्ट गाडीमधूनच व्हिडिओ. तर आज ना आम्ही ना गाईला आणि वासराला मुरघास बघायला आलो होतो. तर आपलं सगळं शेत जे आहे ते रिकामं झालं आहे, आता कुठंच खायला राहिलं नाही. काल तुम्ही बघितलं घास पण आपण नांगरून टाकलाय आणि जे शेजारचं वावर आहे मक्याचं ते पण रोटरी मारून टाकणार आहे त्याला. त्याच्यामुळं गाईला आणि वासराला आता काही चारा नव्हता, त्याच्यामुळं म्हटलं चला मुर मुरघासाच्या बॅगी इथं जवळच भेटतं आमच्या इथं पॅकिंग, बघू म्हटलं कसे देतं किंवा काय काय नाही, सगळं तपास करायला ते इथून गेले, मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा इथं बॅग वगैरे भरलेलं राहतं, तर ते मका वगैरे पण आहे तिथं त्यांच्या गाडी चालली. हे बघा इकडे या साईडनी बॅग भरलेले आहे बघा, डायरेक्ट ते मशीन आहे पॅकिंगचं. काय हो
पुढं पाहावं लागतील नाही तिथे.
अरे बघा आपलं घराच्या पाठीमागच्या अजून नागरटी चालू आहे आणि काल आहे ना काडीची पेटी संपली, त्यामुळे बाकीचं काही पेटवता आलं नाही. तर त्यामुळे आज परत काडीची पेटीने ते आणलं आणि आज पेटून दिलं मस्त. तर हे बघ इथं आहे ना आपण कुट्टी केली होती, त्याचा चारा बिरा थोडासा खाली पडलेला होता, ते सगळं जाळून बिळून टाकते. आणि थोडंसं बांधाला पण आहे ना गवळ आहे, ते पण जाळायचंच आहे. तर कालचं तिकडचं जे होतं समोरचं शेत तिथलं जाळून झालंय आणि तिथले अजून बाकी नागरटी पण चालू आहे हळूहळू. इव्हिनिंगच्या टायमिंगलाच ते करताय, कारण की दुपारच्या वेळेस आहे ना खूप ऊन राहतं, त्याच्यामुळे ते करायला प्रॉब्लेम देतं, त्याच्यामुळं ट्रॅक्टर वगैरे गरम नको हे व्हायला, म्हणून हळूहळू चालू आहे. तर हे बघ इकडचे हे कासले बिसले पण तोडून घेते, कुऱ्हाड पण आणली आहे, मोठे मोठे झाले थोडं, आणि त्या वावरातच आहे त्याच्यामुळे तोडावं लागतं. बांधायला असतं तर तरी पण तोडावंच लागलं असतं, बांधायला असतं पण तरी पण. तर हे बघ सगळं याच्या बाजूने पण जाळून टाकलं घराच्या पाठीमागं पूर्ण बांधाच्या कडाला. तर आपल्या घराच्या पाठीमागचा आंबा बघा किती जबरदस्त झालाय. तर आपण छोटे लावलेले झाडं इतके मोठे झाल्यानंतर पाहिल्यानंतरचा आनंद वेगळाच असतो. लहानपणापासून बघत आलो. इकडचं झाड बघा किती मोठा झाला. बरं आहे, बांधाचं सगळं जळून जाईल.
लय गरम गरम लागते. तर हे बघा, हे दशरथ घासाचं अं, ज्यावेळेस गरज होती त्यावेळेस बियाणं जे विकत मागवलं होतं आणि आता घरचं बिया झालं असतं, इतकं शेंगा होत्या, पण त्याला आता गरज नाही, त्याच्यामुळे मी टाकले जाळून. अं, मोठं मोठं झालं होतं लई. आणि अं, जिथं नाही तिथं त्याचं बी पडतंय. जिथं झाड झालं का तिथं लगेच त्याचं बी. बागेमध्ये तर इतकं झालंय, कुठं नाही कुठं तेच आहे. बांधावरती पण इथून तिथून. हे बघा, या बाजूला पण बांधावरती कडाला दिसतंय बघा शेवट. तर जिथं नाही त्याचं बी आहे. थोडंसं झटकलं तरी वाळल्यानंतर लगेच बी पडतंय खाली. हे बघा, इव्हिनिंगचा टाइम झालाय, सूर्य मावळायला आलाय बघा. तर आत्ता वाजले स- साडेसहा वाजत आले असतील, नाही साडेपाच वाजले असतील. आणि मला पण आता थोड्या वेळात घरी जायचंच आहे.